मुंबईला ट्रॅफिकमुक्त करण्यासाठी रिंगरोड,वाहतूक कोंडीवर तोडगा, तर मुंबईकरांचा प्रवास होणार सुखकर. याबाबत अधिक वृत्त असे की मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल 1 तासांनी कमी करण्यासाठी MMRDAने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील 5 वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे या रिंग रोडचं उद्दिष्ट आहे. MMRDAने या रिंग रोडसाठी 58 कोटी रुपये मंजूर केले आहेत. तर या योजनेत 90 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूने जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास हा सुलभ, सुखकर होणार आहे.